पालघरमध्ये शिवसेना नेते अशोक धोडी बेपत्ता आहेत. गेल्या सात दिवसांपासून त्यांचा पत्ता लागत नाहीये, त्यामुळे त्यांचं अपहरण झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला. अशोक धोडींसोबत नेमकं काय झालं आणि कुणी त्यांचं अपहरण केलं, पाहूयात या रिपोर्टमधून.
पालघरमध्ये शिवसेना नेत्याचं अपहरण? अशोक धोडी सात दिवसांपासून बेपत्ता. अशोक धोडींचं झालं काय? एकीकडे बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या आणि अपहरणाचं प्रकरण देशभरात गाजत असताना दुसरीकडे पालघरमधून शिवसेनेचे नेते बेपत्ता झाल्यानं खळबळ उडाली आहे. फोटोत दिसत असलेले शिवसेनेचे डहाणू विधानसभा समन्वयक अशोक धोडी गेल्या सात दिवसांपासून बेपत्ता आहेत. वीस जानेवारीपासून धोडी यांचा पत्ता लागत नाहीये. वीस जानेवारीला संध्याकाळी त्यांची लाल रंगाची ब्रिझा कार गुजरातच्या दिशेनं गेली असल्याचं सीसीटीव्ही समोर आलंय. त्यामुळे अशोक धोडी बेपत्ता झाले नसून त्यांचं अपहरण झाल्याचा आरोप आता कुटुंबियांनी केलाय. तसंच संशयित आरोपींची नावंही कुटुंबियांनी पोलिसांना दिली आहे. आता पोलिसांकडून संशयित आरोपींची चौकशी करण्यात येते.
त्यांचे अपहरण झालेलं असं आम्हाला संशय झालेला आहे. तर आम्ही घोलवड पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार दिलेली आहे, तरी पण घोलवड पोलीस स्टेशनने काहीच ऑब्जेक्शन घेतलेलं सारखं दिसत नाही आहे.
अशोक धोडींच्या शोधासाठी पोलिसांनी काही पथकं स्थापन केली आहेत. परिसरातील सीसीटीव्हीच्या माध्यमातून त्यांचा शोध घेण्यात येतोय. पोलिसांनी डहाणू आणि तलासरी तालुक्यातील वाई बोरीगाव परिसरातील सीसीटीव्ही तपासासाठी ताब्यात घेतलंय.
डहाणूला ते उतरले होते संध्याकाळी चार वाजता वीस तारखेला. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता घोलवड या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांना भेटलेले साक्षीदार यांचेही स्टेटमेंट घेतलेले आहेत. सर्व सी सी टी व्ही जे आहेत त्या सगळ्यांचं फुटेज घेतलेलं आहे. या बाबतीतलं मोबाईल आणि इतर तांत्रिक सगळे जे पुरावे आहेत हे याचा आधार घेण्यात येत आहे आणि या सगळ्या बाबीवर वेगवेगळ्या टीम काम करत आहेत.
अशोक धोडी यांच्या तपासासाठी पोलिसांनी वेगवान हालचाली करण्याची गरज असल्याची मागणी आता स्थानिक शिवसेनेकडून करण्यात आली आहे.
पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर सर्व यंत्रणा कामाला लावून नेमकं ह्याच्या त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. पोलीस यंत्रणा आपलं काम करते, पण अजूनही वेगाने याचा तपास लावण्याकरता पोलीस यंत्रणेने अजून त्याची गती वाढवावी ही विनंती मी पोलीस प्रशासनाला या माध्यमातून करतो.
अशोक धोडींच्या अपहरणानंतर आता अनेक प्रश्न उपस्थित झाले. त्यांचं अपहरण कुणी आणि का केलं? त्यांच्या अपहरणानंतर तलासरी तालुक्यातील वेवजी गावात भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे पोलिसांनी त्यांचा तातडीनं शोध घेण्याची गरज आहे. हर्षल पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, पालघर.